पनवेल महापालिका कार्यक्षेत्रात राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेस सुरूवात, 1,50,000 मुलामुलींना मिळणार लाभ. राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेअंतर्गत पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील 1 ते 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींना जंतनाशक गोळ्या देण्याच्या मोहिमेची सुरुवात नुकतीच झाली. कार्यक्रमाचं उद्घाटन पीर करम अली शाह उर्दू शाळा क्रमांक 10 येथे करण्यात आलं. कार्यक्रमास उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, अतिरिक्त संचालक राज्य वेलफेअर ब्युरो पुणे डॉक्टर राजकुमार जगताप, सांख्यिकी अधिकारी उपसंचालक कार्यालय ठाणे येथील डॉक्टर अजिता जोशी, माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर गणेश नायर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेहाना मुजावर, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका नाजिया दळवी, परिचारिका उपस्थित होत्या. यावेळी पीर करम अली शाह उर्दू शाळा क्रमांक 10 येथील विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळीचं महत्त्व सांगून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत 268 शाळा, 148 अंगणवाड्यांमधून 1,50,705 मुलामुलींना जंतनाशक गोळ्या देण्याचं नियोजन आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.